स्वामी समर्थ. मी रेणुका, Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. प्रत्येक वनस्पतीचे स्वतःचे विशेष महत्त्व असते. प्रत्येक वनस्पतीमध्ये स्वतःची एक विशेष गुणवत्ता असते. काही वनस्पती सौंदर्य वाढवतात तर काही रंग, सुगंध, फळे व फुले यांचे विविध प्रकार सादर करतात. पण काही वनस्पती पूजेसाठी खास असतात. यापैकी एक शमी वृक्ष आहे. शनीशी संबंधित या वनस्पतीचे नाव शमी आहे. शमी वनस्पती जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचे काम करते. या वनस्पतीची रोज पूजा करणे खूप शुभ मानले जाते. तर आज आपण या व्हिडिओत शमी वृक्षाचे धार्मिक, सांस्कृतिक व आयुर्वेदिक महत्त्व जाणून घेणार आहोत. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुराणानुसार भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची अस्त्र शस्त्र या झाडावर लपून ठेवली होती. म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. शमीच्या झाडाचा संबंध भगवान शंकर आणि शनिदेव या दोघांशी येतो. याचे झाड घराच्या अंगणात लावल्याने सुख समृद्धी वाढते. शिवपुराणात शमीच्या झाडाचे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. शमीच्या झाडाची पूजा धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत शुभ मानली जाते. या झाडाचा वापर पूजा व यज्ञात केला जातो. विशेषतः शनिवारच्या दिवशी शमी वृक्षाची पूजा करणे लाभदायक मानले जाते. शनिग्रहाची कृपा प्राप्त करण्यासाठी या वृक्षाची पूजा केली जाते. असे मानले जाते की शमी वृक्षाची पूजा केल्याने शनिग्रहाच्या प्रभावामुळे होणारे त्रास कमी होतात. ज्योतिषशास्त्रातही शमी वृक्षाला खूप महत्त्व आहे. शनिग्रहाच्या दोषांमुळे एखाद्या व्यक्तीच्या जीवनात अडचणी येत असतील तर शमी वृक्षाची पूजा केली जाते. शनिग्रहाचा परिणाम कमी करण्यासाठी शमी वृक्षाच्या पानांचा वापर करणे लाभदायक मानले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी शमी वृक्षाची पूजा केली जाते. गणपती बाप्पाची कृपा मिळवण्यासाठी शमीच्या पानांचा वापर पूजा सामग्रीत केला जातो. तसेच भगवान शंकरांनाही शमीपत्र अर्पण केली जातात. शमी वृक्ष हा दुष्काळ सहन करणारा आहे आणि तो फारसा पाण्याची गरज न ठेवणारा आहे. यामुळे शमी वृक्ष दुष्काळग्रस्त भागातही सहज उगवतो. या वृक्षाचे रोपण आणि संवर्धन करणे पर्यावरणासाठी फायदेशीर ठरते. शमी वृक्षामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि त्यांच्या मुळामुळे जमिनीतील पाण्याचे प्रमाण नियंत्रित राहते. वास्तुशास्त्रातही शमीच्या झाडाला विशेष महत्त्व दिले गेले आहे. असे मानले जाते की घराच्या उत्तर पूर्व दिशेला शमी वृक्ष लावल्यास घरातील वास्तुदोष दूर होतो. यामुळे घरातील ऊर्जा सकारात्मक राहते आणि शनिग्रहाच्या त्रासांपासून सुटका होते. शमी वृक्षाचे रोपण हे शुभ मानले जाते. भारतीय संस्कृतीत शमी वृक्षाला विशेष महत्त्व आहे.
महाराष्ट्र, राजस्थान आणि कर्नाटक राज्यात शमी वृक्षाची पूजा मोठ्या प्रमाणावर केली जाते. विशेषतः दसऱ्याच्या दिवशी शमी वृक्षाची पूजा करून त्यांच्या पानाचे आदान-प्रदान केले जाते. हे पान सन्मानाचे प्रतीक मानले जाते. शमी वृक्षाचे औषधी गुणधर्मही आहेत. आयुर्वेदामध्ये शमीच्या पानांचा आणि फुलांचा वापर विविध रोगांवर उपचार करण्यासाठी केला जातो. शमीच्या पानांमध्ये आढळणारे तत्व रक्ताभिसरण सुधारण्यासाठी आणि विविध चर्मरोगांवर उपचार करण्यासाठी उपयोगी आहेत. तसेच शमीचे पान पोटाच्या विकारांवर देखील उपयुक्त आहे. शमी वृक्षाचा धार्मिक, सांस्कृतिक आणि आयुर्वेदिक महत्त्वामुळे तो भारतीय जीवनशैलीत महत्त्वाचा घटक आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक व शेअर करा. धन्यवाद.